आपण आज परभणी दौऱ्यावर आहात महानगरपालिकेचा प्रचार आहे काय महापालिकेच्या निवडणुका महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका लागल्या आहेत त्याच्यामध्ये एका बाजूला एक खूप दुःखदायक चित्र असं दिसतंय की साठ पेक्षा जास्त ठिकाणी बिनविरोध हे भाजपचे नगरसेवक निवडून आले बिनविरोध जेव्हा नगरसेवक निवडून येतात तो एक लोकशाहीला धोका असतो कारण तुम्ही निवडणूक प्रक्रिया जर मतदानाशिवाय एक लोकप्रतिनिधी निवडून येतो तर त्याला लोकप्रतिनिधी का म्हणणार हे एका बाजूला आपण सर्वांनी कळायचंय आणि दुसऱ्या बाजूला मी हे पण सांगेन आपल्याला की अ जेव्हा लोकप्रतिनिधी हा विदाऊट इलेक्शन निवडून येतो तेव्हा ती डेमोक्रेसी लोकशाही संविधान याला एका धोक्याचा आपण सिग्नल समजूया आणि त्याचबरोबर माझं भाजपाला ओपन चॅलेंज आहे आणि या इलेक्शन कमिशनला घोषित केलाय तिकडे इलेक्शन तरी घेऊन दाखवायची असती सगळे विरोधी पक्ष एकत्र येऊन नोटा चालवून भाजपला पराभव पारा करण्याची आमच्या सगळ्यांमध्ये सहज ताकद आहे पण हा ऑप्शन नोटा नाही दिला जनतेला ठरवू देत की नन ऑफ द अबव हा भाजपपेक्षा चांगला ऑप्शन आहे आणि भाजपाला त्यांची जागा कळू देत पुण्याचे आयुक्त अमितेश कुमार यांनी मुख्यमंत्र्यांना काय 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 पुण्याचे पोलीस आयुक्त जे आहेत त्यांनी पुण्यातल्या वीस उमेदवारांची यादी दिलेली आहे मुख्यमंत्र्यांना त्यांच्यावर गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे लोक आहेत आणि यांना उमेदवारी या पक्षांनी दिलेली आहे आपलं काय वाटतं पक्ष जे आहेत सत्ताधारी कुठल्या पक्षाचे आहेत वेगवेगळे आहेत पक्षाचे हे बघा गुंड्यांना अवैध दारूचे अड्डे चालवणाऱ्यांना मटका सटका चालवणाऱ्यांना या मोठ्या प्रमाणामध्ये आपण उमेदवारी मिळताना बघितली या निवडणुकीमध्ये पण हे जेव्हा एका बाजूला आपण बोलतो तेव्हा आपण हे पण समजून घेतली पाहिजे की कार्यकर्त्यांची नाराजगी खूप मोठी होती कारण तिकीट नाही मिळालं आता जर आपण ह्या दोन गोष्टी एकत्र बघितल्या तर आपल्याला हे कळेल की कार्यकर्त्यांना जे तिकीट मिळायला पाहिजे होती प्रस्थापित पक्षांनी कार्यकर्त्यांची तिकीट कापून गुंड्यांना गुन्हेगारांना मटक्या सट्ट्याचे अड्डे चालू करणाऱ्यांना आणि वाल्यांना तिकीट दिले पण हे चित्र तुम्हाला वंचित मध्ये दिसणार नाही वंचित मध्ये कुठेही तुम्हाला नाराज घरी बसलेले किंवा नाराजांची मोठी यादी दिसणार नाही कारण तळ्यागळ्यातल्या तिकीट कार्यकर्त्याला तिकीट देण्याचं काम आम्ही केले आणि आमच्या पक्षामध्ये पैशाला नाही तर संघर्षाला तिकीट मिळतं आम्ही पायंदा प्रत्येक निवडणुकीमध्ये पाळलेला आहे आपण पाहिलं सर जी तो तो की जी भाजप आहे ही भाजप निवडणुका हायजॅक करताना दिसत आहे कुठंतरी आता परभणीमध्ये देखील काल प्रदेशाध्यक्ष शिवून गेले आणि सरळ म्हणले की परभणीत महापौर आमचा तो प्रत्यक्षामध्ये फक्त सदोतीस जागांवर भाजप लढत आहे त्यांना भरोसा आहे की ते इतर पक्षाचे लोक विकत घेऊ शकतील फोडू शकतील आणि बाळासाहेब आंबेडकर जेव्हा महाविकास युती करत होते लोकसभेमध्ये तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी एक अट टाकलेली की आम्हाला लिहून द्या की महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाटा सेना यांची लोक निवडून आली की ते भाजपमध्ये जाणार नाहीत आम्हाला पेपर वरती लिहून द्या हे भाजपच्याच या कारोबारासाठी बाळासाहेबांनी अट टाकली होती मला काँग्रेस जी आहे काँग्रेस सोबत आपली काही ठिकाणी युती झाली काही ठिकाणी झाले ना नाही आता परभणी मध्ये नाही सेक्युलर मताचं विभाजन होईल असं वाटत हे बघा आम्ही काँग्रेसला सगळीकडे युती करायला प्रस्ताव दिला होता बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम असा झाला की काँग्रेस ही भाजपशी काम करते आणि डायरेक्ट भाजपच्या पेरोल वरती काँग्रेसचे नेते आहेत किंवा ईडीच्या भीतीने जेलमध्ये न जाण्याच्या भीतीने किंवा प्रणितीताईंसारखं पुढे भाजपमध्ये प्रवेश घेण्याच्या भीतीने ते भाजपच्या लीडरशिपच्या चांगल्या गुड बुक्स मध्ये राहायचा प्रयत्न करताय आणि म्हणून बरीच लोक जिकडे भाजप काँग्रेस काम करते तिकडे ती भाजप प्रणित काँग्रेस वंचितची युती नाही करत जिकडे काँग्रेस प्रणित काँग्रेस आहे तिकडे वंचितची युती सहजपणे झाली आपल्याला असं वाटतं की आता दलित मुस्लिमांना वंचित शिवाय पर्याय नाही दलित मुस्लिमांना वंचित शिवाय पर्याय दोन हजार एकोणीस पासून नव्हता पण आता दलितांना आणि मुसलमानांना ते कळलंय म्हणून एक मोठा कल आपल्याला दिसतो काय परिस्थिती महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सात पेक्षा जास्त शहरांमध्ये वंचित बहुजन आघाडी खातं खोलेल मी नुसतं ह्याच्यासाठी उत्सुक आहे की किती आकडा येतो आणि सत्तेत किती ठिकाणी जाऊ शकतो हे बघायला चालेल